श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, हरतालिका व्रत भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील द्वितीया तिथी हा दिवस हिंदू धर्मीय स्त्रियांसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी केले जाणारे हरतालिका व्रत हे पतीच्या दीर्घायुष्य, वैवाहिक सुख समृद्धी आणि अविवाहित मुलींना योग्य जोडीदार मिळावा यासाठी पाळले जाते. तर आज आपण हरतालिका या व्रताला लागणारे साहित्य बघणार आहोत. सर्वप्रथम मी इथे पाण्याने भरलेले कलश घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला दिवा घ्यायचा आहे, तेलाचा किंवा तुपाचा दिवा तुम्ही दोन्हीही घेऊ शकतात. त्यानंतर इथे मी तुपाचा दिवा देखील घेतलेला आहे. नंतर आपल्याला पंचामृत, दूध असे घ्यायचे आहे. त्यानंतर मी ह हळदी कुंकू आणि अक्षता घेतलेल्या आहेत. महादेवाच्या पूजेला खंडित अक्षता आपल्याला घ्यायच्या नाहीत. त्यानंतर आपण घेणार आहोत चार विड्याचे पाने, खारी खोबरं आणि सुपारी. त्यानंतर गणपती बाप्पासाठी मी गुळ खोबरं घेतलेलं आहे. त्यानंतर मी गणपती देखील घेतलेला आहे. कोणतीही पूजा किंवा व्रत गणपती बाप्पाच्या पूजनाशिवाय अपूर्णच असते. त्यानंतर मी घेतलेले आहेत अगरबत्ती, धूपबत्ती घ्यायची आहे तुम्हाला. नंतर घंटी घ्यायची आहे आरती करण्यासाठी. मी या ठिकाणी देवीसाठी सौभाग्य अलंकार देखील घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला महादेवाची शिवलिंग बनवण्यासाठी वाळू घ्यायची आहे. माता पार्वतीने देखील वाळूनेच शिवलिंग तयार केली होती. त्यानंतर आपल्याला पाच प्रकाराचे फुलं आणि फळं देखील घ्यायचे आहेत आणि बेलाचे पानं, शमीचे पानं आणि पाच प्रकाराचे फुलांचे किंवा फळांचे पानं देखील घ्यायचे आहेत. या ठिकाणी मी फुलं देखील घेतलेले आहेत. जे तुमच्याकडे शक्य होईल ते फु फूल तुम्ही अर्पण करा आणि महादेवाला जे आवडतं, जसं गोकर्ण, धोत्रा तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्की महादेवाला अर्पण करा. माझ्याकडे ते अवेलेबल नाही आहे म्हणून मी या ठिकाणी झेंडू आणि गोकर्णाचे फुलं आणलेले आहेत. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. श्री स्वामी.